पवार साहेब, काढूया आपण, सगळ्याच गोष्टी काढू. आतापर्यंत तुम्ही किती काँग्रेस काढल्या?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
त्यावेळेला वसंतदादांच्या पाठीत वार केला, स्वतः मुख्यमंत्री झाले. त्या औरंगाबादला त्यांच्या राजीव गांधींच्या चरणी घालीन लोटांगण केलं आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले. मग त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की आता आपणच पंतप्रधान होणार, दुसरं कोणीच नाहीये. मध्येच पटकन सोनिया गांधींचा उदय झाला. सोनिया गांधींचा उदय झाल्यानंतर विदेशी विदेशी म्हणून बोंब मारली, बोंब मारली. आणि विदेशी बोंब मारल्यानंतर सोनियाबाईंनी त्यांना हाकलून दिले, लाथ मारून हाकलून दिले, लाथ मारून हाकलून दिलेलं आहे. ते गाणं कुठलं रे झंडू बामचं? कुठलं गाणं? मुन्नी बदनाम हुई. तर झंडू बाम लावायची पाळी येईल. झंडू बाम त्यांना लावू द्या, पवार साहेबांना. बामची बाटली त्यांना द्या आणि बदनाम ते आहेत त्यांनाच होऊ द्या बदनाम.
बाबांनो, हे सगळेजण तुम्हाला मूर्ख बनवतायत, फसवतायत. आजपर्यंत फक्त फसवत आली माणसं, मूर्ख बनवत आली माणसं. अलर्ट राहा, तयारीने विचार करा या गोष्टींचा. हे कधी या सगळ्या प्रदेशाची धुळधाण करतील ना, तुम्हाला समजणार देखील नाही.